भारतानं दहशतवादी हल्ल्यांसंदर्भातली माहिती दिली. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तेरा देशांच्या प्रमुखांनाही फोन केले. बघूया. भारताची कूटनीती, पाकिस्तानची कोंडी. जगातल्या मोठ्या शक्तींचा भारताला पाठिंबा. जगातील तीस पेक्षा जास्त देश भारताच्या पाठीशी. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानची कोंडी करायला सुरुवात केली आहे. जलकोंडीनंतर भारत आता पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय कोंडी करणार आहे. पाकिस्तान विरोधात विविध देशांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न भारताकडून करण्यात येतोय. दिल्लीत परराष्ट्र मंत्रालयाची तीस पेक्षा जास्त देशांच्या राजदूतांसोबत बैठक झाली. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तेरा जागतिक नेत्यांना फोनही केले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, ब्रिटनचे राष्ट्राध्यक्ष कीर स्टारमर, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन, इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानिश, इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी, जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी फोन केले. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर अनेक देशांनी घटनेचा निषेध केलाय. तसंच भारताच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान यानंतर भारतानं देखील जगातील शक्तिशाली देशांना संपर्क करत पाकिस्तानची कोंडी करण्यास सुरुवात केली आहे.
दहशतवादाच्या प्रश्नावरती पाकिस्तानची राजनैतिक कोंडी करण्यामध्ये, पाकिस्तानला जागतिक स्तरावरती एकटं पाडण्यामध्ये भारताच्या राजनयाला यश आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. पहलगामच्या हल्ल्यानंतर ज्या पद्धतीने भारताने आपलं राजनैतिक मोहीम ही जगभरामध्ये राबवली, विशेष करून सर्व राजदूतांबरोबर, प्रमुख राष्ट्रप्रमुखांबरोबर ज्या पद्धतीने परराष्ट्रमंत्री आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वतः बोलणं झालं, त्याचप्रमाणे महत्वाचं म्हणजे इस्लामिक देश जे आहेत ते भारताच्या पाठीशी उभे राहिल्याचं मोठं चित्र आहे.
पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यानंतर भारत देखील ॲक्शनमध्ये आलाय. भारतानं अनेक दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त केली आहेत. यानंतर भारताकडून पाकिस्तानला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. ज्यावेळी भारत पाकिस्तान विरोधात मैदानात उतरेल तेव्हा या देशांची भारताला मदत होण्याची शक्यता आहे.
जे काही तिथली घटना झाली त्या घटनेच्या भीषणतेमुळे या लोकांचा कल भारताकडे वळलेला आहे. याचा आपल्याला एक फायदा असा होणार आहे की ज्या वेळेला आपण कुठल्याही प्रकारची मिलिटरी ॲक्शन घेऊ त्यावेळेला आपला आपल्याला या लोकांचा पाठिंबा जरी राहिला नाही तरी आपल्या विरोधामध्ये कोणी जाणार नाही आणि मुख्य म्हणजे याच्यातले बरेचसे लोक आपल्याला ॲक्टिव्ह पाठिंबा देतील.
पाणी कोंडीनंतर भारत आता पाकिस्तानची औषध कोंडी देखील करणार आहे. भारतानं सिंधू करार स्थगित केल्यानंतर पाकिस्ताननं भारतासोबतचे व्यापारी संबंध स्थगित केल्यानंतर स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय. पाकिस्तानला आता औषधांसाठी पळापळ करावी लागणार आहे, कारण औषध पुरवठ्यासाठी पाकिस्तान काही अंशी भारतावर अवलंबून आहे. पाकिस्तानातील औषध उद्योग काही अंशी भारतातील कच्च्या मालावर अवलंबून आहे. पाकिस्तानी कंपन्यांकडून तीस ते चाळीस टक्के कच्चा माल भारताकडून आयात केला जातोय. कॅन्सरवरील औषधं, रेबीज विरोधी लस, सर्पदंशावरील औषधांसाठी भारतावर पाकिस्तान अवलंबून आहे. मोनोक्लोनल अँटीबॉडीज, जैविक उत्पादनांसाठी पाकिस्तान भारतावर अवलंबून आहे. आता पाकिस्तानला औषधांसाठी चीन, रशिया, युरोपीय देशांचा आधार घ्यावा लागणार आहे. पाकिस्ताननं भारताशी घेतलेला पंगा त्यांना चांगलाच महागात पडलाय. आधी सिंधू पाणी स्थगिती, त्यानंतर आंतरराष्ट्रीय कोंडी आणि आता औषध कोंडीनंतर पाकिस्तानचे चांगलेच हाल होणार आहेत. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.